काम ह्या संमेलनाच्या माध्यमातून होत आहे, याचा मला खरोखरीच मनापासून आनंद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मराठी विश्व संमेलन मराठी साहित्य पलीकडची मंडळी या संमेलनात येणार आहे. शेती, उद्योग, व्यापार, शिक्षण, सहकार, राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, संस्कृती अशा सगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्ववान मंडळींना या ठिकाणी भेटण्याची, त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आपल्या तरुण पिढीला लाभणार आहे. दोन तारखेला समारोप समारंभ आहे, त्यामध्ये सयाजी शिंदे देखील उपस्थित राहणार आहे. रितेश देशमुख कलारत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान होणार आहे. या तीन दिवसात कला, साहित्य, संस्कृतीच्या क्षेत्रातील दिग्गज मराठी मंडळी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. त्यांना बघितल्यानंतर आपला आत्मविश्वास नक्कीच वाढणार आहे. आपण बघतो की जगात वावरताना मराठी माणसाच्या मनात कुठंतरी कोपऱ्यामध्ये एक न्यूनगंड असतो, तो न्यूनगंड काढून टाकण्याचं काम हे विश्व मराठी संमेलन करेल याची मला खात्री आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष मराठी आणि महाराष्ट्र माणसांच्यासाठी महत्त्वाचं वर्ष आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच महाराष्ट्र इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलच्या माध्यमातून पुण्यात बालेवाडीला ग्लोबल एंटरप्रेन्युअर्स दोन हजार पंचवीसचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. आज विश्व मराठी संमेलनाचं उद्घाटन होत आहे. पुढच्या महिन्यात एकवीस ते तेवीस फेब्रुवारीला डॉक्टर तारा भवाळकर यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत अखिल भारतीय मराठी संमेलन होणार आहे. प्रधानमंत्री महोदयांनी त्या संमेलनाला उपस्थित राहण्याचं मान्य केलेलं आहे. मराठी साहित्य संमेलन, मराठी विश्व संमेलन आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा, महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही होत असेल तर त्यामागे उभं राहण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे आणि महाराष्ट्र शासन ती निश्चितपणे पार पाडेल याबद्दलचा विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो. आज माझ्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र शिंदे साहेब आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी बोलणार आहेत, परंतु जाता जाता एवढंच सांगतो की महाराष्ट्राचा अटकेपार झेंडा लावणारा महाराष्ट्र आहे, दिल्लीचे तख्त राखणारा महाराष्ट्र आहे. देशावरच्या संकटाच्या काळात हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावून गेल्याची उदाहरणं इतिहासात आहे. यशवंतराव चव्हाण साहेब हे त्यांचं उदाहरण आहे. जगाच्या इतिहासात रयतेचं राज्य स्थापन करणारे पहिले राजे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात जन्माला आलेले आहेत. देशातली पहिली मुलींची शाळा या महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलेलं आहे. बहुजनांच्या दारात शिक्षणाची गंगा नेण्याचं काम शाहू फुले आंबेडकरांच्या या महामानवांनी महाराष्ट्रामध्ये केलंय. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं. याच महामानवांच्या विचारांचा, कार्याचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचंय. त्यासाठी भावी पिढीला मनात विचारांची पायाभरणी करण्याचं काम या विश्व मराठी संमेलनाच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. इथं येताना आपण सारे वेगळे आलो असलो तरी जाताना मनाने एक होऊन जाऊया. मराठी भाषेच्या, मराठी संस्कृतीच्या, मराठी माणसाच्या हक्कासाठी एकजूट होऊन संघर्ष करूया, अशाही प्रकारचं आव्हान मी करतो. आजचा दिवस आणखी एका कारणासाठी महत्वाचा आहे. इतिहासात आजच्या दिवशी एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला बडोदा आणि कोल्हापूर ही संस्थानं तत्कालीन मुंबई राज्यात विलीन झाली होती. तो दिवस देखील माझ्या मराठी माणसांच्यासाठी महत्वाचा दिवस होता. त्या दिवसाचं स्मरण देखील करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. जाता जाता मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो, जगाच्या वेगवेगळ्या भागातनं अनेक मान्यवर आलेत. महाराष्ट्र मंडळ लंडन इथून वृषाल खांडगेजी आलेले आहेत, ते अध्यक्ष आहेत. सुशील गायकवाड चेअर ट्रस्टी आहेत. वैभव खांडगे हे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं एक काम आहे. मागे आपल्या मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथराव शिंदे साहेबांनी ते जवळपास केलेलं आहे, परंतु मधल्या आचारसंहितेच्या काळामध्ये थोडंसं राहून गेलंय. आणि माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्या कामाला देखील आपण मान्यता द्यावी आणि तशा प्रकारच्या सूचना द्याव्यात आणि ह्या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये त्यांना पण सहकार्य करू. आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की आपल्या कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या मराठी शाळांना देखील महाराष्ट्र सरकार मदत करतं. आत्ता दोन तीन दिवस मुख्यमंत्री दिल्लीला होते, दिल्लीत पण मराठी शाळा चालते, त्यांना काही मदत करण्याची गरज आहे. आणि त्यांनी मला वित्तमंत्री यांना त्यांनी सूचना केल्या की एकतीस मार्चच्या आत दिल्लीतल्या मराठी शाळेला महाराष्ट्र शासनाकडनं मदत झाली पाहिजे. या पद्धतीनं आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. काळजी करू नका, आपण सगळे मिळून अतिशय चांगल्या प्रकारे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं तुमची माझी राज्य शासनाची मराठी भाषा, महाराष्ट्राची मराठी भाषा आणि त्याच्यातलं सगळं साहित्य, कला या सगळ्या गोष्टी सर्व दूर पोहोचण्याच्या करता कुठेही आपण कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. उदय सामंत, मनीषाताई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं आत्ता सुरुवात पण चांगली झाली. तिन्ही दिवस असेच आनंदाचे जावो. आमच्या मराठी माणसांना पोटभर दोन्ही वेळेस सगळं काही मिळो, सगळं राहण्याची व्यवस्था उत्तम राहो. पुणेकरांच्या सारखं तुम्ही जेवूनच आला असाल, तुम्ही चहा घेतलाच असाल, असं करू नका. मी पण पुणेकर म्हणून सांगतोय, मला पुणेकरांचे बारकावे माहिती आहेत, म्हणून माझ्या महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्यांचं, सर्व माझ्या मराठी भाषिकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा पाहुणचार कमी पडणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी उदय सामंतच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अ, माननीय अजितदादांनी मधु मंगेश कर्णिकांचा उल्लेख केला. तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की त्यांचं मनोगत त्यांना तुम्हाला ऐकायचंय, त्यासाठी आपण एक वेगळा कार्यक्रम या कार्यक्रमानंतर एक परिसंवाद ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त मधु मंगेश कर्णिक आपल्याशी संवाद साधतील. मी आता विनंती करतो माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नंतर ठेवायला गेले. तिसरे विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस आपण त्याचं आयोजन केलंय. पहिला दिवस आहे आणि या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री DevendraFadnavisजी, आमचे कडक बोलणारे, कडक पण मनाने नरम आहेत ते अजितदादा पवार, मराठी भाषेचे मंत्री उदय सामंत, उपसभापती नीलमताई गोरे, आजचे उत्सवमूर्ती मधुभाई मंगेश कर्णिक, राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, खासदार श्रीरंगआप्पा बारणे, आमदार भीमराव तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, बापू पठारे, डॉक्टर सदानंद मोरे अध्यक्ष साहित्य मंडळाचे, रवींद्र शोभने, उषाताई तांबे, डॉक्टर राजा दीक्षित, संजय नहार, वेदमणी तिवारी, राजेश पांडे, ना बाकी व्यासपीठावरील कुलगुरू आपले गोसावी, मनीषा म्हैसकर, राजेंद्र भोसले, जितेंद्र दुडी, लक्ष्मीकांत देशमुख, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि या विश्वसंमेलनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर जगभरातून आपली मराठी भावंड भगिनी पुण्यनगरीमध्ये आली आहेत आणि मराठीवर प्रेम करणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो आणि लाडक्या जगभरातून आलेल्या सर्व मान्यवर आणि लाडके साहित्यिक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि मराठा तितुका मिळवावा असं सांगणाऱ्या या विश्व मराठी संमेलनाचं हे तिसरं वर्ष आहे. पहिलं संमेलन आपण मुंबईत घेतलं, दुसरं संमेलन आपण नवी मुंबईत घेतलं, आता तिसरं पुण्यात होतोय. या तिन्ही संमेलनाच्या उद्घाटन समारंभाला आम्हाला उपस्थित राहता आलं, हे खरं म्हणजे हा एक सुखद योगायोग आहे. आणि संमेलनं आजवर बरीच झाली, पण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारं हे पहिलंच विश्व मराठी संमेलन आहे. आणि म्हणून अमृताहून गोड असलेली माय मराठी ही आपली लाडकी भाषा आहे. या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल देशाचे लाडके आदरणीय प्रधानमंत्री narendra modi यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे मुख्यमंत्री असताना आमचे दोन्ही सहकारी उपमुख्यमंत्री असताना या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, हे खरं म्हणजे एक आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. परंतु यामध्ये अनेक लोकांनी प्रयत्न केला, मगाशी आपण त्यांचा सत्कार केला. यामध्ये रंगनाथ पठारे, लक्ष्मीकांत देशमुख, सदानंद मोरे, ज्ञानेश्वर मुळे, संजय नहार, कैलासवासी हरी नरके, अनेक लोकांनी, आणि खऱ्या अर्थाने त्यामध्ये आपल्याला यश मिळालं. देवेंद्रजी देखील केंद्रामध्ये यासाठी पाठपुरावा करत होते आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला खरोखर हा एक भाग्ययोग आहे. आणि त्यामुळे मराठी भाषेचा जो दर्जा आपल्याला मिळाला, अभिजात भाषेचा, ह्या सगळ्यांसाठीच एक आनंदमयी आणि अभिमानास्पद आहे. आणि म्हणून माझी भाषा प्राचीन आहे आणि मराठी भाषा आजही प्रचलित आहे. माझ्या मराठी भाषेत उत्तम साहित्य निर्माण होतं हे पुराव्यानिशी आपण सिद्ध केलं, त्यानंतरच हा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. आणि म्हणून अडीच वर्षापूर्वी राज्यातल्या जनतेच्या अस्मितेसाठी देखील आपण जे काम केलं आणि गेल्या वर्षी जो दिलेला लढा हा अभिजात भाषेसाठी होता आणि मराठी मनांसाठी होता, आणि म्हणून आजचा दिवस देखील आपल्यासाठी फार आनंदाचा आहे. आणि यामध्ये मी काही साहित्यिक नाही आणि साहित्यिकाचा अभ्यासक देखील नाही, पण मी लोकांमध्ये जातो, लोकांचे ऐकतो, त्यांना समजून घेतो, त्यांच्याशी समरस होतो.